तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे चिंबोरीत मसाला चाललाय. ये गया लाल मसाला, ये निकला काला मसाला. ये उलटा सुलटा गुडगुड गुड हो गया था.
किती रुपयाच्या? 200 रुपयाच्या.
200 रुपयाच्या चिंबोऱ्या. Is my चिंबोरी is 200 रुपये. Is बारीक बारीक स्मॉल स्मॉल साईज is मेरी चिंबोरी is ओ टूशी is खेकडा is चावील नांगा.
सदा पटकन साफ करा. तर तुम्हाला दिसतंय की नाही? इकडं नाही, इथून सूज नाही, इथून अशी आले, इकडून असं. ही सूज ना माझी इथून आहे, इथून अशी. बघा, आईंनी काल हार बनवलेला साईबाबा. आता झाडू मारते आणि मग दिवाबत्ती करते. हिरा अगं हिरा, दोन दोन मस्त नवीन टोपी विसरू नको तू.
चला
घामाटला लगेच बघा.
फोन कर आत्या.
टाकते तर मी टोमॅटो टाकते, आई टोमॅटो टाकत नाहीत. तर अशी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझी पद्धत. तर तुम्हाला I hope नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करा. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर एवढं गरम होतंय, सुंदर सकाळ झालेली तर आहेच, पण गरमीने सकाळ सुरू झालेली आहे. एवढी बेकार गरमी आहे ना, आणि त्याच्यात मला तर एवढी गरमी लागते सांगून म्हणजे सांगायलाच नको काय असं, एवढी भयंकर गरमी होते मला उठल्यापासून. आणि पाय तर एवढे दुखतात ना माझे, डेंजर डेंजर एकदम अशी सूज आले आता ना. तर तुम्हाला दाखवते, तर तुम्हाला दिसतंय की नाही? इकडं नाही, इथून सूज नाही, इथून अशी आले, इकडून असं. ही सूज ना माझी इथून आहे, इथून अशी, त्याच्यामुळं पाय दुखायला लागलेत आणि दिसून येत नाही सूज, पण ते पाय असे एकदम जड होतात ना, तर माझं मला माहिती पडतं की सुजलेत, तर दुखतंय. आणि गरमी तर अशी लागते ना मला, एवढी भयंकर गरमी, म्हणजे फॅन खाली बसलो ना तरी घाम सुटते. आणि त्या गरमीमुळं किंवा घामामुळं ना मला एकदम थकवा म्हणजे थकवा आलाय, खूप थकवा आलाय. बोलले तरी पण जरा थकल्यासारखं होतंय. आता पटापट झाडू तर मारून झालाय, वाकायला जास्त होतच नाही.
आणि निघालेला आहे 8वा महिना आजपासून. आता सोमवारी गौरांचा रिझल्टसुद्धा आहे, तर त्याचं पहिलीचं ॲडमिशनसुद्धा बघायचं आहे. बघूया कसं आहे ते. आता कपडे आहेत ते पटापट धुवून घेते. गौरांशला पाठवलेला आहे आंघोळीला, आंघोळ करत बसला आहे तो. आणि वाजले 10 वाजून 10 मिनटं. तर काय काय व्लॉगमध्ये शूट होईल काय माहिती नाही, तर जेवढं होईल ते तुमच्यासोबत दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर एन्जॉय करा व्लॉग आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटापट कामं उरकते आणि बघू दिवसभरात काय होतंय ते. आता जरा प्रोटीन पावडर पिते, भूक लागले. बदामसुद्धा भिजत टाकलेत मी, तर ते नंतर साफ कर, आता खाते साफ करून मग प्रोटीन पावडर पिते, म्हणजे दूधसुद्धा थंड होईल. तर इकडे घेतले दूध. गौरांश गेला अंगणवाडीत.
तर आता ना दुपारची मला झोप येते प्रेग्नंट राहिल्यापासून. पहिला आली तरी मी म्हणजे एवढी नव्हती येत, पण आता येतेच येते, झोपायलाच लागतं. तर त्याच्यामुळं आता मी याला गौरांशला इथं वही दिले, त्याच्यावर चित्र काढत बसला. म्हणजे मी 5-10 मिनटं तरी डोळा लावू शकते, म्हणजे झोपू शकते थोडा तरी. तर अशा प्रकारे त्याला दिलेला आहे मी आणि आता मी झोपते. आणि 5-10 मिनटं थोडी का नाही मला झोप भेटली आज, तर तेवढंच बरं वाटतं आणि फ्रेश वाटतं झोपलो की. आणि मस्तपैकी बसल्या बघू शकता, काय बघत नाही इकडं तिकडं काय नाही. तर अशी ट्रिक केलेली आहे मी आज.
तर गौरांश साहेब बाहेर गेलेले आहेत, 4:15 वाजले. बाहेर म्हणजे हॉलमध्ये गेला आहे तो, नाही तर रूममध्ये बसवते. हॉलमध्ये गेला की हे कर ते कर चालू होतं, मग मला जायला लागतं बघायला. त्याच्यामुळं इथंच बसवून घेतलं त्याला. इथं बसलेला खेळत होता मस्तपैकी. आणि मग आता बघा सगळे इथले जे होते ना ते इथं टाकतो खेळता खेळता. आणि बाण काठी घेऊन त्याचा खेळ चालू असतंय. आणि त्यासोबत राम लक्ष्मण अजून रावण असं हे त्याचं चालू असतंय. आणि मग हनुमान चालीसा पण बोलत असतोय त्याच्यासोबतच. तर त्यात हे त्यांनी सगळं टाकलंय खाली, तर ते काढते लावते इथं आणि परत जाऊन ना हॉलच्या साईडला बसते. म्हणजे काय बोलतात कट्ट्यावर बसते, कारण मस्त हवा येते. तर त्याच्यामुळं. आणि मग अशी मस्त झोप काढली मी थोडी, 5 मिनटं होई का, 5 मिनटंच झाली, पण 5 मिनटं तरी डोळा लागला ना थोडंसं बरं वाटतं. तर 5 मिनटाची झोप भेटली मला थोडी मस्त. तो वही दिलेली मी त्याला आणि पेन्सिल आणि कलरचे खडू दिलेले, तर त्यासोबत तो काय ना काय काय ना काय काढत बसलेला.
आणि गरमीचे तर काय अवतार इग्नोरच करा, काय सांगायलाच नको गरमीचं. मी सगळं आता लावून झालंय. खेळत असला काही काढतो. आता स्पायडरमॅन घेऊन गेलाय. तर मी सगळं नीट करते जरा बेड वगैरे आणि तिकडे जाऊन बसते. आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे अजून 7:45 पण नाही वाजले, तर मी जेवायला बसलेले आहे. इथं नूडल्स बनवलेले ताईने, गौरांश तेच खातोय आणि मी आता बुर्जी बनवली आणि भाकरी. मस्त जेवून घेते. मला आवडतात नूडल्स वगैरे. आता याला जबरदस्तीने पाठवला खेळायला आणि गेलाय पण खेळायला, खेळतोय आता मस्त. आता टोपी काढून गरम होते ना त्याला, खूप गरम होते. मगाच्या तर ना एवढं गरम झालं त्याला की त्याने टेम्परेज घेऊन इकडं हॉलच्या साईडला येऊन घाम पुसला आणि परत टोपी घालून गेला. असला लाजतो एक ते केसा काढले तर खेळायला पण जात नव्हता, काय नव्हता. त्या दिवशी जबरदस्ती काढलं, थोडंसं गेला खेळला आणि परत आला. आज तर आज पण नव्हता निघत, तुला असं मारेन ना तुला. तर आता बरोबर खेळायला गेला, आता टोपी नाही घातली काय नाही, तर गेलाय खेळतोय. आईला फोन करते, तर तिचा फोन आलेला मला, तर तिला फोन करते. तर सकाळ झालेली आहे आणि वाजले 9:30 आणि यांनी आज मला सकाळ सकाळी नारळ पाणी आणलेलं आहे. तर नारळ पाणी घेते पहिला. गौरांश अजून मस्त झोपलाय, अजून उठला नाही. त्याला खाली झोपवतो ना, मस्त अंधार येतो ना, झोपून जातो. Hello good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर वाजले ते म्हणजे 10:45 आणि आज आहे संडे. संडेचा बेत आहे चिकन आणि यांनी सुट्टी घेतले व्हिडिओ बनवायचे. तर इकडे सगळं आवरलेलं आहे. गौराज मस्त इथं झोपवतो आम्ही त्याला. हे बरं बदली करायचं आहे जरा, म्हणजे एवढंच कप्पा आणायचा आहे, बघू तो कधी आणतोय. आणि इकडचा फॅनसुद्धा जो वरचा आहे तो साफ करायला लावते यांना. तर असा रूमचा लुक तुम्हाला नंतर मी कुठल्या तरी ब्लॉगमध्ये रूमचा काय बोलतात, रूम टावर देईन, रूम कसा दिसतोय ते. तर सकाळ सकाळी यांनी नारळ पाणी आणलेला, तो मस्त पिला. आता बिस्किट खाल्ले चहामध्ये. आता बाकीची कामं करून घेते. लादी कपडे भांडी थोडीशी होती ती घासली. आता थोडे तांदूळसुद्धा आहेत धुवायचे, धुवून ठेवले म्हणजे टेन्शन नाही. तर तांदूळ धुवून ठेवते. आणि जत्रांचं आमंत्रण चालू झालेलं आहे. जत्रा आता सोमवार मंगळवार जसकारची जत्रा आहे, परत मंगळवार बुधवार गव्हांची जत्रा आहे. तर आमच्या इकडं असते. मग जसकारला तर नाही जाणार मी, जसकारला हे लोकं जातील. मग बुधवारी ते पण आईकडं नाही, कारण 8वा महिना चालू झाला तर मग आईकडं म्हणजे आईकडं जात नाही काय मेन म्हणजे, तर मग मामाकडं जाणार आहे मी. तिथंच ही लोकं जत्रेला जातील ना, मग जेवायचं आणि यायचं, असं काहीतरी चाललंय. बघूया तेव्हाचं तेव्हा समजेल. आणि आज आहे आमच्या आत्याकडची जत्रा, म्हणजे भिंगारला जत्रा असते 13 वर्षात का काहीतरी ती येते. तर आमंत्रण केलेलं, पण मी काय जाऊ शकत नाही. आता आई वगैरे जाणार आहे, तर तिने मला फोन केलेला काल केलेला, पण मी उचलला नाही. तर मग आता परत केलेला तिने. आता कामं पटापट पूर्ण करून घेते. यांनासुद्धा यांची कामं सांगते जरा. 2-3 चिकनचा बेत आहे, तर चिकन आणायचं आहे, त्यांना चिकन आणायला लावते. इकडं जरा सिमेंट लावायचं आहे, ते लावून घेतील आज सुट्टी घेतली तर. बघूया किती कामं करतात ते. हे बघा, कुठली तयारी
पाणी गाडी पुसायची, माझी गाडी घेऊन
कुठं, पहिला ही कामं करा आणि हे पुसा. अजून गौरांशला दिले भाकरी वगैरे, त्याला एक बघायचंय खातोय का काय करतोय ते, ते एक डोकं फिर करतोय. खायचं काय करायचं ते काय नसतं, त्याचं लक्ष ठेवायला लागतं. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. बघू. अरे बाबा हे पुसा ना, सरकवताय.
ये. उद्या उद्या सरकून पाणी मारणार ना परत.
अरे मग पुसायला पाहिजे नाहीये.
हम फुस ना. अरे उद्या सरकवणार तेव्हा पाणी मारणार ना, तेव्हा फुसणार ना.
मी पुसते, मला एकदम अक्कल होत नाही आणि मला पुसायलाच लावते.
दे कपडा दे चल गरीबाला, दे कपडा दे गरीबाला, चल गरीब माणसाचा
मेहनत
काय.
हेडपट, हे मेहनत बघा, मेहनत घाम, मेहनती का फल. थांबा तुम्हाला कपडा देते. हिर अगं हिर दोन दोन मस्त नवीन टोपी विसरू नको तू.
चला
घामाटला लगेच बघा.
फोन कर आत्याला आणि पोऱ्याचा नंबर काय मी सेव्ह केला की नाही माहिती नाही, फोन करा.
मला माहितीये माझा नंबर, हे माझा नंबर माहितीये मला.
कोणाचा
तुम्हाला माहितीये?
त्याला माहिती आहे ना. चालले आत्याच्या जत्रेला चाललेत दोघं. लगेच घाम सुटला बघा त्याला.
96197 2 7 2 3.
ए 72 जा पोऱ्या कपडे घेऊन त्याला तिथून पोहून येणार आहे. ही पप्पाची बॅग. दोघं पण जत्रेत गेलेले आहेत. आत्याची जत्रा, आत्याच्या इथं 13 वर्षांनी जत्रा येते, तर त्या जत्रेमध्ये गेलेत. आणि तिकडून मग कर्नाळ्याच्या इकडं जाणार आहेत. मग तिकडं स्विमिंग पूल आहे, तर त्याला थोडंसं 1 तास पोहायला शिकवणार असं काहीतरी प्लॅनिंग करून तर गेलेत. बघूया, मला बोललेले चल म्हणून जत्रे, पण माझ्या पायाच्या टाचा दुखतात आणि एवढं ऊन बघून तर मला बिलकुल जायची इच्छा नाही. तसे फोर व्हीलरने चाललेत, पण नको बोललो एवढ्या उन्हात आणि एवढं पोट घेऊन मला आईच पहिला तर ओरडेल की एवढा आलीस तू लांब, त्याच्याबद्दल नकोच तिकडं, आपलं आराम करते घरात मस्तपैकी.
तर इथं ह्यांनी कामावरून येताना करवंद आणलेली आणि या सीझनची करवंद मी खाऊन घेते. आता भेटतील नाही भेटतील, हे दादरवरून वगैरे आणतात तर भेटतात, नाहीतर पहिला इथं एक माणूस यायचा विकायला, त्याच्याकडनं भेटायची. तर ही प्रेग्नेन्सीमधली माझी ही फळं खायची राहिलेली, तर ती आता खाऊन घेते मी. आणि काही आंबट आहेत, काही गोड आहेत, छान आहेत पण. आणि ती एकदाची खाल्ली आणि सीझनची फळंही खाल्लीच पाहिजे. तर हे माझं राहिलेलं सीझनचं फळ. आणि आमच्या फार्म हाऊसवर तर म्हणजे बाजूला झाडं आहेत ना, एवढे मस्त येतात ना. जुने ब्लॉग बघितले असेल तर त्यांना माहिती असेल आम्ही किती सारी काढलेली.
चला अजून काय आलेलं नाहीत, 6:30 वाजायला आले. हे दोघंजण भाकरी झालेले आहेत माझ्या आणि आई बाबासुद्धा बाहेर गेलेत. तर आता मंदिरात मला जायचं, अजून उजेड आहे समजा बाहेर, 6:30 वाजलेत तरी पण जाऊन येते. आलो देवाबत्ती करून म्हणजे मोकळं. तर चला मंदिरात जाऊया. बघा आईंनी काल हार बनवलेला साईबाबा. आता झाडू मारते आणि मग दिवाबत्ती करते.
आणि इथं मी सुरुवात केलेली आहे चिंबोरींच्या रेसिपीला. तर आता मी कांदा कापून घेतलेला आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझी पद्धत आहे. आणि ही माझी पद्धत म्हणजे थोडीशी आईंची सुद्धा मिक्स केली, कारण त्या कांदा असं कापून भाजून मग त्याची पेस्ट वगैरे करतात. आणि काही जण किंवा माझी आई अशीच कापून छोटे छोटे बारीक करून कापून टाकते किंवा लसणावर बनवते. तर ही थोडीशी माझी वेगळी पद्धत आहे. तर मी आता कांदा कापून घेतलेला आहे आणि तो मस्त असा नरम पडेपर्यंत भाजून घेणार आहे. किंवा अख्खा कांदा जरी चुलीत आपण चूल असेल तर चुलीत टाकून तो जरी घेतला, त्याची पेस्ट केली, पहिल्या लोकं तसेच करायची, पण आता कुठं चुली आमच्या इकडं तर कुठं, तर त्याच्यामुळं मग मी असं भाजून घेते कांदा मस्त नरम होईपर्यंत. आणि ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, जे कोणी चिंबोऱ्या वगैरे खात असते तर एकदम छान झालेली. आणि एका साईडला आता वाटण बनवायला घेणार आहे मी. तर याच्यामध्ये मी घेतलेलं आहे ओला खोबरा, लसूण, आलं, मिरची, टोमॅटो, हा एवढं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. तर आता याचं वाटण बनवून घेणार आहे मी. काही लोक टोमॅटो नाही टाकत, मी टाकते टोमॅटो. तर आता मी वाटण बनवायला घेते. वाटण म्हणजे याचं खोबऱ्याचं वाटण आहे हे. आणि आता कांद्याचं वाटण घेतलेलं आहे. तर कांद्याच्या वाटणामध्ये मी लसूण, सॉरी, काय बोलतात, कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर थोडीशीच होती, त्याच्यामुळं मग थोडीशी होती तेवढी मी टाकून घेतली. आणि आता माझे दोन्ही वाटणं रेडी होणार आहेत आणि हे सुद्धा आलेले आहेत. आणि हे आल्यावर आता चिंबोरी साफ करणार आहेत, म्हणजे ब्रशने वगैरे घासून.
मेरे को चिंबोरी पसंद नहीं खाना है. चिंबोरी
घे.
बारीक बारीक आणला, लास्टला तो मटराशी आणला, छोटावाला राहिलेला. 200 रुपये दिले. ठीक आहे, बारीक आहे एकदम. ठीक आहे ना पण.
इकडं इथं इथं. किती रुपयाच्या? 200 रुपयाच्या.
200 रुपयाच्या चिंबोऱ्या.
अरे,
Is my चिंबोरी is 200 रुपये. Is बारीक बारीक स्मॉल स्मॉल साईज is मेरी चिंबोरी is
सदा पटकन साफ करा.
2 मिनिटं थांब
ओ टुशी
मी पण होणार झाले.
is खेकडा is चाविंग नांगा.
2 मिनिटं.
छान इंग्रजी आहे हा.
Is my English is not very very good. My English is little but tutki putki English.
केली का Swimming? केली का स्विमिंग?
Swimming beaming pawing pawing करेंगे and डुबकी डुबकी मार के I am coming at home.
हा, गौरांशने केली?
Gauransh was also swimming very beautiful, very fast.
English आहे का English?
English is very tutki putki and I can't speak English proper. Then also I try to speak English because English is a very funny language. Okay?
जा, चला.
ते इथं दोन काम झालं माझं एवढं दोन.
त्याने केली का?
मस्त प्रॉब्लेम व्हिडिओ काढले.
असं असं तिकडं बघायचं ना चिंबोरी. काय वाटतं, कधीपर्यंत शिकेल?
आला बघा स्विमिंग क्लास आला. आणि खा बर्फ बर्फ खा. आणि मच्छी आणलेली काय करणार आहे? हा काय हो? काय आहे? बनाना खातो खातो. काय जेवला नाही आता चिंबोरी खा.
चिंबोरी खा ना, सकाळी खाल्लं नाही काही.
हो, तुला न्यायच्या वेळी काय पण.
काय
आणि आत्ता मी घेतलं आहे ते कांद्याचं वाटण आहे. मगाशीचं ते खोबऱ्याचं चालू होतं, तर आता वाटून घेते मी कांद्याचं वाटण. अशी दोन वाटणं मी रेडी केलेली आहेत. तुम्ही कांदा खोबरं एकत्र करू शकता.
कुठे आहे तुझे चिंबोरे?
काय
तिकड दोन दोन टोपं घेतले, एक टोप द्या ना मला.
कुठला कशाला पाहिजे?
मग टाकू कशात? या टोपात टाकते ना. एक दाखवा ना, चिंबोऱ्या साफ झालेले.
एक मिनिट, एक मिनिट, मला टाकून येऊ.
का इकडे चिंबोऱ्या साफ म्हणजे नांगे तोडून झालेत. आता हे साफ करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीची चिंबोरीची रेसिपी, तर तुम्ही नक्की बघा. थोडेसे इन कसं म्हणजे केलं आहे वाटण वगैरे ते तुम्ही बघितलं असाल. आता मी टाकणार आहे, हे साफ झालेलं आहे. 8 वाजलेत आणि आता मी चलो टाकते. तर मी टोमॅटो टाकते, आई टोमॅटो टाकत नाहीत. तर अशी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझी पद्धत, तर तुम्हाला I hope नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करा.
तर इथं मी रेसिपीला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या मर्जीप्रमाणे तेल टाकायचं आहे तर्री वगैरे यायला, म्हणून मी खूप मस्त थोडं आम्हाला पाहिजे तसं तेल टाकलेलं आहे. आणि मग कांद्याचं वाटण आणि त्याच्यानंतर मग खोबऱ्याचं वाटण, कारण ओलं खोबरं होतं त्याच्यामुळं ते मस्तपैकी भाजलं पाहिजे तेलामध्ये, म्हणून मी मस्त भाजून घेतलं त्याला तेलामध्ये. आणि नंतर झाकणसुद्धा ठेवला आणि झाकण ठेवूनसुद्धा मी मस्त त्याला शिजवून घेतलं त्या वाटणाला. आणि त्याच्यानंतर मसाले टाकताना यांचं बघा काय चाललं, मीठ टाकलं, मसाला, हळद, गरम मसाला आणि मटण मसाला टाकला. पुढं यांचं बघा.
व्हिडिओ चालू आहे माझ्या इकडं.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे चिंबोरीत मसाला चाललाय. ये गया लाल मसाला, ये निकला काला मसाला. ये उलटा सुलटा सा गुडगुड हो गया था. यन झाल खेकडा, यन गेला मसाला. तुला येत नाही बनवायला, खरं का सांगतो मी, तुला येत नाही बनवायला.
नको येऊ दे,
आता यात थोडंसं पाणी टाकून ना मसाला शिजवून घ्यायचा असतो.
शिजवलं मी हे ठेवून.
परत आता मसाला टाकून असं नाही, आता थोडा पहिला मसाला भाज भाज, हा मग आता थोडंसं पाणी टाक आणि मसाला भाजला पाहिजे, डुक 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 असा आवाज आला पाहिजे त्याचा, तर मग हॉटेलसारखी रेसिपी बनते. अरे सिल्वर प्ले बटन आहे माझ्याकडे.
हा
आता ही मला बोलते की मी बरोबर केला. अरे यार, मी असं लोकांना फसवून नाही भेटलंय मला, समजलं ना?
अरे बाबा, हा यांच्या पद्धतीचं.
हा, टाक सगळं, सगळं सगळं टाक, सगळं टाक पाणी, सगळं टाक ना पाणी.
यांच्या पद्धतीची जरा गंदी रेसिपी होते ना बघ.
टाक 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 टाक, बिंदास टाक, नको लाजू नको. अरे टाक रे, लाजू नको, टाक तू सगळं पाणी आणि झाकून ठेव 5 मिनिटं.
तुम्ही गपरा जरा.
सगळं पाणी टाक आणि 5 मिनिटं झाकून ठेव. ढुक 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 मसाला पूर्ण शिजू दे छान प्रकारे आणि मग खेकडा टाक.
यांनी सांगितलेली रेसिपी कधीच चांगली होत नाही.
हा,
नीट पकडा.
मसाल्यावर गेलाय ना, बस. ठेव, झाकून ठेव.
मसाल्यावर गेला.
हा, हे बघ, असं आहे, कसं आहे बघ. हॉटेलमध्ये कायचं होतंय, मग तो मसाला छान शिजतो.
तुमची कामच तशी, मी आता तसंच करणार आहे तुमच्या फोनमध्ये.
बाबा बाबा, खेकडा टाकला.
माझा व्हिडिओ शूट करताना असंच असतंय ते. फोन चालू ते आम्ही पिक्चर बघायला गेलेलो तेव्हा पण असाच. अभी इस पे रखने का पाणी.
मराठीत बोल, तुझा ब्लॉग मराठी आहे, माझा ब्लॉग हिंदी आहे.
हा, थोडंसं चालतं. आणि आता शिजू दे. चला बंद करा.
काय गॅस बंद करू? नाही रे, चालू राहू दे, शिजू दे.
हात बंद करा. कसली मस्त तर्री येते ते बघू शकता, केवढी भारी दिसते. अशी तर्रीवाली मला आवडते. बघा ही ही येते ना, अजून थोडी सुकवायची आहे तिला जरा. आणि यांनी फास्ट गॅस केला ना, त्यामुळे थोडे खाली लागले बघा मगाशी. आता काय माहिती ते लागलेल्याचा वास नाही आला पाहिजे. थोडे अजून सुकवायचे जरा, ग्रेव्ही टाईप बनवायची. तर अशा पद्धतीने बनवलेली आहे मी. वाटते की नाही हॉटेल स्टाईल.